नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर विशाखापट्टणमच्या दरम्यान जो कमी दाब तयार झाला होता त्याचा प्रभाव आपल्याला आता भूभागावरती दिसत आहे. त्याची मुख्यतः चक्राकार स्थिती ही नागपूर आणि नांदेड व अकोला या भागामध्ये दिसत आहे. म्हणून मराठवाडा आणि विदर्भाच्या अनेक भागांमध्ये आपल्याला आज जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसला आहे. आणि तेचबरोबर आपल्याला मेघगर्जना ही राज्याच्या कोणत्या भागात होत आहे ते देखील बघणं गरजेचं असतं. सध्या बघायला गेलं तर आपण मॅपमध्ये पाहू शकता अकोल्याचा जो भाग आहे, अकोल्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार तर काही ठिकाणी अति जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासहित. त्याचबरोबर जळगाव, नाशिक या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला मेघगर्जना दिसत आहे. तसंच पाहायला गेलं तर 29 तारखेला आपण पाहू शकता या चक्राकार स्थितीचा मुख्यतः प्रभाव आपल्याला नांदेडच्या भागांमध्ये दिसत आहे. म्हणजे मराठवाड्याच्या भागामध्ये या पावसाचा प्रभाव असलेला दिसणार आहे. अनेक ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 29 तारखेला मराठवाड्याच्या भागांमध्ये होणार आहे. तसंच त्याचा मुख्यतः प्रभाव हा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या तिन्ही भागांमध्ये राहणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. तर सध्या आपण पाहू शकता की दुपारनंतर ह्या वातावरणात खूप मोठे बदल होतील आणि दुपारनंतर अकोल्याला मात्र उद्या पावसाचा रेड अलर्ट राहणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. अकोला, वाशिम, शेवगाव, जळगाव आणि अमरावती या भागांमध्ये उद्या आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला दिसणार आहे. या भागाला उद्या पावसाचा अतिशय रेड अलर्ट आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची, कारण की जो कमी दाब तयार झाला होता त्याचा मुख्यतः प्रभाव आपल्याला या पॉईंटला दिसत आहे. आणि विदर्भाचा देखील काही उत्तरेकडील भाग व इकडं पश्चिमेकडील भाग या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला 29 तारखेला दिसतोय. त्याचबरोबर 30 तारखेला आपण पाहू शकता, 30 तारखेला सकाळच्या सत्रात उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसतोय. त्याचबरोबर दुपारनंतर या वातावरणात बदल होईल आणि जळगाव, नाशिक, अकोला, त्याचबरोबर विदर्भाचा काही भाग आणि कोकण किनारपट्टीचा काही भाग ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आज देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसला. त्याचबरोबर अहिल्यानगरचा भाग, त्या इकडं जुन्नर, पारनेर इकडं दुपारनंतर आपल्याला संततधार ही पावसाची कायम दिसली. म्हणजे राज्यात पाऊस हा मात्र अतिशय काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडत आहे. आता बघायला गेलं तिकडे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याचबरोबर इकडे शेवगाव, जळगाव, वाशिम, नांदेड ह्यो जो पट्टा आहे ह्या पट्ट्यात आपल्याला उद्या देखील मेघगर्जना होऊन जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 30 तारखेला आपल्याला पडताना दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता आपण सांगितल्यापैकी जे आपल्याला एरिया आहे माळेगाव, त्याचबरोबर शेवगाव, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचा पूर्वेकडील भाग आणि दक्षिणेकडील भाग, नांदेडचा संपूर्ण भाग, विदर्भाचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर अमरावतीचा देखील संपूर्ण भाग, इकडं उत्तर महाराष्ट्र जळगावचा संपूर्ण भाग, ह्या भागांमध्ये आपल्याला 29-30 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. आता 31 तारखेला या वातावरणात थोडीफार प्रमाणात कमी होईल, परंतु कोकण किनारपट्टी, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र ह्या पट्ट्यांमध्ये 31 तारखेला सुद्धा पाऊस राहणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे पावसाचं प्रमाण हे 3 दिवस राज्यात अजून जोरदार स्वरूपाचं कायम आहे. फक्त मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला उघडीक झालेला दिसतोय. आता सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भ ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसतोय. आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये आणि त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला GFS मॉडेलने 30 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता 31 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातून पाऊस उघडतोय, परंतु कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पाऊस मात्र कायम असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. ह्या देखील मॅपचा अंदाज तसाच राहणार आहे. आता एक असा विषय आहे की सध्या बघायला गेलं तर काल आणि आज वातावरणात खूप मोठा म्हणजे वातावरण पावसाचं दाखवलं गेलं होतं, त्याप्रमाणे पाऊस मात्र त्या भागात झाला नाही. परंतु जो आता अहिल्यानगरचा काही भाग होता, पर्जन्यछायेचा प्रदेश, त्या ठिकाणी पाऊस मात्र कमी होता आणि आपण काल अंदाज दिला होता की ह्या भागात उद्यापासून पावसाला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे आज आपल्याला की पारनेर, जुन्नर, त्याचबरोबर इकडे अहिल्यानगरचा देखील काही भाग, ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते काही ठिकाणी मध्यम ते स्वरूपाचा पाऊस सुरू झाला. आता बघायला गेलं तर आता हा ऑगस्ट महिना संपत आला आहे आणि आता सप्टेंबर महिना यायला काही दिवस बाकी आहे. आता सप्टेंबर महिना हा खास करून पहिला आठवडा जर सोडला ना तर सप्टेंबर महिन्यात दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात पावसाला जोर येईल आणि मग बंगालच्या उपसागरात एका पाठोमाग एक कमी दाब तयार होईल आणि त्याचाच प्रभाव आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस घेऊन येणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. याचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवणारच आहे. सप्टेंबर महिन्याचा संपूर्ण अंदाजाचा व्हिडिओ आपण उद्या आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला आपली माहिती आवडली असेल तर नक्की एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. अशाच प्रकारचा हवामान अंदाज तुमचा भाऊ तुम्हाला देत राहील. धन्यवाद.